मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात बदल होतोय, बंगालच्या उपसागरातून वातावरण तयार होतंय. अरबी समुद्रातही किनारपट्टी भागात खास करून पश्चिम किनारपट्टीला पावसाचं वातावरण वाढतंय, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वातावरण आहे. किनारपट्टी भागात जवळपास आपण केरळपासून गोव्यापर्यंत किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत बघतो, मोठं पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात चांगल्या प्रकारचं बाष्प किंवा पावसाची निर्मिती होत असल्यामुळे आता दक्षिण भारतात उघडलेला पाऊस पुन्हा सुरू होतोय. सध्या केवळ नांदेड आणि लातूर या महाराष्ट्राच्या भागात पावसाळी वातावरण आहे, इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे. कोकण किनारपट्टीला मात्र अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. नाशिक जिल्ह्यातही पावसास हलक्या पावसाचं वातावरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पूर्व विदर्भातही हलक्या पावसाचं वातावरण आहे. सध्या नंदुरबारमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. आज आपण पुढील सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत. साधारण कोकणामधील पावसाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विरळ स्वरूपात भाग बदलत पावसाची आज शक्यता आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस होईल. जे एफ एस मॉडेलने तरी दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं जोरदार पावसाचं वातावरण उद्या दाखवलं आहे. अनेक दिवसापासून आपण पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, कोकणात अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे. जे एफ एस मॉडेलने जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात सोळा तारखेला दाखवलं आहे. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस राहील. खास करून विदर्भात पावसाचा जोर अधिक राहील, कोकणात पावसाचा जोर अधिक राहील. इतरत्र हलका ते मध्यम पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. पुन्हा एकदा अठरा तारखेला थोडं पावसाचं वातावरण कमी होऊन पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार होईल. पुन्हा एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होईल. ती महाराष्ट्राकडे सरकेपर्यंत जे अठरा एकोणीस पावसाचं वातावरण थोडं कमी जरी राहिलं तरी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडणार आहे. एकूणच बघता सातत्याने पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी जी एफ एस मॉडेलने वातावरण अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने पोषक दाखवलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्वच मॉडेल पावसाचं प्रमाण वाढताना दाखवत आहेत. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. चौदा तारखेला मात्र केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण जरी दाखवलं असलं तरी स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. पुन्हा एकदा पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात सोळा तारखेला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. हे वातावरण सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज दिलेला आहे. अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. स्कायमेटने मात्र अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहण्याचा अंदाज दिला आहे. तेच वातावरण एकोणीस तारखेलाही राहणार आहे. म्हणजे जी एफ एस मॉडेलने जरी अठरा एकोणीस पावसाळी वातावरण कमी दाखवलं असलं तरी स्कायमेटने मात्र पावसाळी वातावरण या दोन्ही तारखांना जोरदार दाखवलं आहे. या मॉडेलमध्ये आपण केवळ ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज बघत असतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आज कोकणामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. चौदा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दिशेने मोठं पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असण्याचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्रच जोरदार पाऊस राहील. सतरा तारखेलाही मोठे पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एकोणीस तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी दाखवण्यात आलं या मॉडेलकडून, परंतु विदर्भ आणि मराठवाडा असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. सात दिवसाचा एकूण पाऊस आपण जर महाराष्ट्रात बघितला तर संपूर्ण भारतामध्ये बंगालच्या उपसागरातून येणारं वातावरण, अरबी समुद्रातून तयार होणारं वातावरण हे महाराष्ट्राच्या बहुतांश भागावर परिणाम करण्याची शक्यता आहे. तीच बाब आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार सुद्धा बघतो. एकूणच वातावरण हे महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय पूरक अशा प्रकारचं आता तयार होत आहे. बंगालच्या उपसागरात कशा पद्धतीने कमी दाबाचं वातावरण तयार होत आहे या संदर्भातील एक धावता अंदाज आपण सात दिवसाचा घेणार आहोत. आपण सात दिवसाचा अंदाज बघतो. साधारण भुवनेश्वरच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात हा कमी दाब तयार होईल. सौम्य स्वरूपाचे हे कमी दाब आहेत. तीव्र स्वरूपाचे कमी दाब जेव्हा तयार होतील तेव्हा मात्र वातावरण हे अतिशय बदलणार आहे. सध्या तरी जुलैच्या दरम्यान म्हणजे जुलैच्या उत्तरार्धामध्ये पहिल्यांदा आपण कमी दाबांची निर्मिती होताना बघतो. हे कमी दाब विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं गुजरातच्या दिशेने सरकतायत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. एकापाठी एक कमी दाब तयार होतो असा आपला यापूर्वीचा अंदाज आहे. पहिला कमी दाब गुजरातकडे सरकताच दुसरा भुवनेश्वरच्या दरम्यान तयार व्हायला सुरुवात होते आणि अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातत्याने कमी दाबाचं दिसणार आहे. आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान पुन्हा एक चक्राकार स्थिती निर्माण होते. ही देखील महाराष्ट्राच्या दिशेनेच सरकण्याची शक्यता आहे. सर्वात समाधानाची बाब म्हणजे तयार होणारे कमी दाब हे महाराष्ट्राच्या किंवा मध्य भारताच्या दिशेने सरकत असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रातील पाऊसमानावर सकारात्मक परिणाम होणार आहे.